लवकरच गुरुपौर्णिमा 8-10 दिवसावर हा उत्सव आलेला आहे. आगामी येणाऱ्या 17 जुलैपासून आपण एकादशीपासून देवशयनी आषाढी एकादशीपासून गुरुपौर्णिमेला शुभारंभ करत असतो गेल्या अनेक दशकांपासून. म्हणून आपणाला जास्तीत जास्त सेवेकऱ्यांना या ठिकाणी गुरुपीठात स्वामींची सेवा, शपथ, प्रतिज्ञा, गुरुपद या साऱ्या बाबी आपणाला गुरुपीठातून करायच्या आहेत. म्हणून आगामी 20 तारखेला यजमान जिल्ह्यानं एक पालखीचं नियोजन केलेलं आहे. नाशिक ते त्र्यंबक एक पालखी येते. जसे आमचे वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पायी पंढरपूरला जातात, 500 मैल, 1000 मैल, आपण 25 मैल तर या. म्हणून आपण एक 25-30 मैलासाठी त्या पार्श्वभूमीवर पायी चालण्याचं भक्ती महात्म्य हे काही औरच आहे. म्हणून वारकरी लोक एवढी सेवा करतात, कधी थकत नाही. आणि नाव त्यांचं वारकरी आहे, खरं तर ते मूलभूत गेल्या 2000 वर्षापासून देशाचं, राज्याचं संरक्षण करण्याची हमी वारकरी पंथानं यापूर्वीच घेतलेली होती. ती अशी, खरं तर ते नाथपंथी आहेत, पण आता कालानुपरत्वे थोडा विसर पडत चाललेला आहे. गैनीनाथांचे गुरु गोरक्षनाथ आहेत, ते तुम्हाला माहीत आहे, ही त्यांची भूमी आहे. गैनीनाथांचे शिष्य निवृत्तीनाथ चारी भावंड आहेत, ते तुम्हाला माहीत आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांनी वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन पुढच्या पिढ्यांनी ती वाटचाल सुरू केली. मग आता ते कोणत्या पंथातले आहेत तुम्हीच सांगा, त्यांचे गुरु कोण आहेत तुम्हीच सांगा, त्यांनाही समजून सांगा. तथापि त्याआधी या देशाच्या संरक्षण हद्दीवर, सीमेवर ही मंडळी देशाच्या संरक्षणासाठी एकजूट करून राहायची.
माळकरी, टाळकरी आणि वारकरी या तीन बटालियन तीन वयोगटाच्या असायच्या. सर्वप्रथम पहिली बटालियन माळजप करणाऱ्या माणसांची असायची. जे पोक्त वयस्कर माणसं आहेत त्या आपल्या प्रतिक्षेत्रात किंवा आपल्या गावाच्या सीमेवर नौका माणूस कोण येतोय, कोण डाकू डकेरा येतो, चोरी करणारा येतोय, हे दुरूनच त्याला हेरायचे माळ जपता जपता. आणि लक्षात आलं की दुसरी तरुणांची बटालियन अर्धा किलो वजनाचा टाळ वाजवणारी ती तयारच असायची. हरिनाम घेता घेता देशाचं आणि सज्जनांचं रक्षण करण्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं होतं, त्यांना टाळकरी म्हणतात. एखादा डकेरामध्ये घुसला, डाकू आला, चोर आला, तो अर्धा किलो वजनाचा टाळ त्याच्या टाळक्यात फेकून मारायचे, तो घायाळ झाला पाहिजे. एवढे करून तो जर खूप मजबूत असेल, त्याला त्याचा काही परिणाम जाणवत नसेल, तर तिसरी तरुणांची बटालियन असायची. वेळूच्या काठ्यांमध्ये भगवा ध्वज लावून देशाचं संरक्षण करणारी तिसरी बटालियन, त्याला वारकरी म्हणायचे. ते निशाण खिशात घालायचं आणि दोन्ही हातात ती काठी घेऊन त्या चोराला यमसदन दाखवायचं. म्हणून देशाची आंतरबाह्य संरक्षण करण्याची जिम्मेदारी तत्कालीन या पंथावर होती. म्हणून नाठाळाच्या माथी काठी हे तुकाराम महाराजांचं भजन गाथेमध्ये दिलेलं आहे. म्हणून असल्या नाठाळ माणसांचा संरक्षणाचा भाग आणि बाब वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्यावेळी त्याचा बंदोबस्त केला जायचा. म्हणून कळकळीचं निवेदन आहे की आपणही सामाजिक भावना, सामाजिक उणीवा लक्षात घेऊन संकटकाळी एकमेकाला मदत करणं, सहकार्य करणं. महानगरांमध्ये अनेक घटना घडतात, अनाचार, अत्याचार, खून, सोडवायला कोणी जात नाही. म्हणजे माणुसकी शास्त्रापासून आपण किती दूर चाललोय याचं आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून यासाठी सेवेकऱ्यांचं हे ग्राम अभियान आपणाला किती जरूर आहे, गावागावात जरूर आहे, घराघरात जरूर आहे, माणुसकीच्या संस्कृतीची जरूर आहे, हे ग्राम अभियानानं पटवून दिलेलं आहे. म्हणून त्यातला पहिला विभाग गर्भसंस्कार, मूल्य शिक्षण संस्कार आणि शिशु संस्कार आहे. घराघरात पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार व्हावेत. पुंडलिकासाठी परब्रह्म आले का? खरं तर भगवान पांडुरंग द्वारका नगरी सोडून त्यांना महाराष्ट्रात यायचं काही काम नव्हतं, परंतु सर्व ऐश्वर्य सोडून आई वडिलांची आज्ञा पाळणारा सेवक पुंडलिक, आपण जर गेलो, अशी मुलं जर घडली तर कलियुगामध्ये हे माणुसकी शास्त्र जिवंत राहील. ही दूरदर्शी संकल्पना पांडुरंगाची होती. म्हणून एकादशीला आजही लाखो भाविक त्यांच्या चरणावर नतमस्तक होतात. आणि पांडुरंगाचा जो मूळ मंत्र आहे, तुमच्या जुन्या सेवेकऱ्यांना माहीत आहे, आजही त्यांच्या छातीवर मंगळवेढ्याला जो मूळ पांडुरंग आहे त्यांच्या छातीवर मोडी अक्षरात श्री वत्सम धारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हा पांडुरंगाचा मूळ मंत्र अजून जसाचे तसा आहे. तत्कालीन 12व्या शतकापूर्वी ह्या अफजल खानाच्या येण्याआधी पांडुरंग पंढरपूरला असताना, त्या मूर्तीच्या स्वरूपात असताना नामदेव कीर्तन करे पुढे नाचेबा पांडुरंग. ज्यावेळी नामदेव महाराज कीर्तन करायचे ती मूर्ती अशी डोलायची, अशी डोलायची, दगडी मूर्ती डोलायची आणि नामदेवाचा नैवेद्य त्या दगडी मूर्तीनं भक्षण करावा, अजून यापेक्षा दुसरा पुरावा काय द्यायचा? म्हणून असे कितीतरी पुरावे आजही प्रत्यक्ष त्या परमात्म्याचे आहेत. तुम्ही मंगळवेढ्याला कधी गेलात तर त्या पांडुरंगाच्या पायाला जर तुम्ही हात लावला, अजूनही ते कापसासारखे नरम आहे. या साऱ्या बाबी संबंधितांच्या कानावर कोण घालेल? आपण सर्वांनी घालाव्या.
म्हणून एकदा पांडुरंग समजून घेण्यापूर्वी पुंडलिक समजून घेणं क्रमप्राप्त आहे. त्यासाठी हा विभाग, मूल्य शिक्षण विभाग आपणाला घराघरात वाड्या वस्तीगणिक पोचून विस्कटलेली घडी दुरुस्त करण्याचं काम आपणाला या कार्यातून आपणाला करावं लागणार आहे. म्हणून आमचे जेवढे गुरुजन लोक आहेत, सेवेत आणि सेवानिवृत्त आहेत, त्यांच्यावर ही जिम्मेदारी आहे. म्हणून आपल्या गावातल्या गुरुजनांना आपण जवळ करा, त्यांच्यावर शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना घडवण्याची जिम्मेदारी द्या, तरच हे शक्य होईल, तरच पुंडलिक तयार होतील, तरच श्रावणबाळ तयार होतील, अन्यथा न बोललेलं बरं. या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रम वाढीस लागलेले आहेत. ही गोष्ट या देशाच्या दृष्टीने अजिबात चांगली नाही. म्हणून आपणाला वृद्धाश्रम मुक्त भारत बघायचा असेल तर पुंडलिक आणि श्रावणबाळच ते करू शकते. म्हणून आपणाला नम्र निवेदन आहे की या सर्व बाबी आपण प्रकर्षानं समजून घ्याव्यात. 17 जुलै ते 21 जुलै गुरुपौर्णिमेचा उत्सव आपण या ठिकाणी गुरुपीठात करणार आहोत. 20 जुलैला पायीदिंडी नाशिक त्र्यंबकेश्वर, 27 जुलैला मासिक महासत्संग, 28 जुलैला प्रश्नोत्तर, वास्तुशास्त्र, याज्ञिकी अन्य विभागाचं प्रशिक्षण आमचे देवरे आबा घेतात. प्रति रविवारी इथे प्रशिक्षण घेण्याला एक नामी संधी मिळालेली आहे. प्रथम 3 शनिवार गुरुचरित्र पारायण त्र्यंबकेश्वरला पहिले 3 शनिवार ही संधी आहे. सर्व गुरुवार गुरुचरित्र पारायण श्री क्षेत्र नरसिंहवाडीला ज्यांना शक्य आहे त्यांना ते द्वार खुलं आहे. पिठापूरला सुद्धा आपल्या सवडीनं त्या ठिकाणी एकदिवसीय श्री गुरुचरित्र पारायण असेल तथा श्रीपाद चरित्र असेल ते आपणाला पारायण करण्याला संधी आहे. सर्व रविवार आणि पौर्णिमा श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी आपणाला एकदिवसीय पारायण करण्याला आणि बहुविध सेवा करण्याला नामी संधी असेल.